गहाण ठेवलेल्या गाडीचे पैसे जुगारामध्ये हरल्यानंतर पैशांसाठी ठेकेदाराचीच हत्या केल्याचे धक्कादायक प्रकार नालासोपाऱ्यामध्ये घडला. पेल्हार पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये ही घटना घडली. मूळचा उत्तर प्रदेशच्या वाराणसीचा असणाऱ्या आणि आता नालासोपाऱ्यात स्थायिक असलेल्या प्रमोद कुमार उर्फ कतुवारू गोविंद बिंद याची हत्या 24 ऑगस्टला करण्यात आली होती. या हत्या प्रकरणात गुन्हेगाराने कोणताही मागमूस अथवा पुरावा ठेवला नव्हता. हत्येप्रकरणात काहीच पुरावे मिळत नसल्यामुळे पोलिसांसाठी तपास कठीण होऊन बसला होता. मृत्यू झालेल्या प्रमोद कुमारच्या नातेवाईकांनी त्यांच्याच गावातील एकावर संशय व्यक्त केला होता. यानंतर पेल्हार पोलिसांनी संशयावरून त्याला उचलून आणलं, पण तपासामध्ये त्याने हत्या केली नसल्याचं निष्पन्न झालं. यानंतर पोलिसांनी त्याच्यासोबत कोण कोण आलं होतं याचा तपास केला. त्यानंतर पूर्वीचा कामगार समीर कुमार समशेर बच्चालाल बिंद येऊन गेल्याचा पोलिसांना संशय होता. आरोपी समीर कुमार याने मुंबईला येताना त्याची गाडी गहाण ठेवली होती आणि ते पैसे घेऊन तो मुंबईला आला होता. मुंबईमध्ये आल्यानंतर समीरने ते पैसे जुगारामध्ये लावले, पण यात तो हरला. जुगारात हरलेले पैसे कसे मिळवायचे या विवंचनेने समीर कुमार प्रमोद कुमारच्या घरी आला. यानंतर दोघांना अंडा राईस खाल्ला. यानंतर दोघे झोपले. पैसे कसे मिळवायचे या विचाराने समीर ग्रासला. त्यानंतर त्याने त्याचा पूर्वीचा मालक ठेकेदार प्रमोद याची हत्या केली आणि त्याच्याकडे असलेले 26,000 रुपये घेऊन तो पसार झाला. हे सगळं करत असताना आरोपीने त्याच्याकडचा मोबाईल स्विच ऑफ केला होता, जेणेकरून पोलीस आपल्या मागे येऊ नये. आरोपी समीरने फोन गुजरातमध्ये जाऊन बंद केला होता. मीरा भाईंदर वसई विरार आयुक्तालयाच्या गुन्हे शाखेच्या युनिट 3ने तांत्रिक विश्लेषणाद्वारे सापळा रचून उत्तर प्रदेशामधून समीर कुमार बिंदलला अटक केली आहे. जुगारात हरलेले पैसे आणि गहाण ठेवलेली गाडी सोडवण्यासाठी त्याने ही हत्या केल्याचं पोलिसांसमोर कबूल केलं.